लग्नासाठी कुणी मुलगी देईल का? sillod, kannd, Pishor, Soyegaon, Khultabad, Vaijapur, Bhokardan, पैठण येथील तरुणांची फसवणूक. लग्नाचं आमिष दाखवून केली फसवणूक. विवाह इच्छुक तरुणांचा अपेक्षाभंग, फसवणूक झाल्याचा आरोप. औरंगाबादेत प्रकरण हातघाईवर. लग्नासाठी मुलगीच मिळत नाही या निराशेने पछाडलेले तरुण एक जाहिरात पाहतात. मुलगी मिळेल आणि लग्नही होईल अशी ही जाहिरात. परप्रांतातील संबंधित संस्थेशी संपर्क साधतात. यांच्याकडून पंचवीस हजार रुपयापर्यंत रक्कम उकळली जाते. यानंतर ही स्थळं दृष्टीपथात येत नाहीत. त्यामुळे विवाह इच्छुकांच्या संतापाचा भडका उडतो. संस्थेमार्फत किंवा एजंटमार्फत सांगितलेल्या तारखेवर लग्न न झाल्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. भोपाळस्थित समयारा जनकल्याण सेवा समिती या संस्थेकडून झालेल्या फसवणुकीमुळे दोनशे तरुणांनी शहरात रेल्वे स्थानकाजवळील एका लॉजवर गोंधळ घातला. जिल्ह्यातील सुमारे तीनशे तरुणांनी विवाहासाठी नोंदणी केली होती. जानेवारी महिन्यामध्ये दोनशेच्या वर तरुण भोपाळला गेले होते. संस्थेमध्ये नोंदणी होताच संस्थेने त्यांना मुलगी दाखवल्या. त्यापैकी काहींनी पसंती दिली होती. मुलींच्या व कुटुंबियांचा संपर्क क्रमांकही त्यांना देण्यात आला होता. परंतु त्यावर कॉल केला की प्रतिसादच मिळत नसल्याने अनेकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यामुळे संस्थेचे महिला पदाधिकारी औरंगाबादला आल्याचे समजताच एकच गोंधळ उडाला. मुलांची पार्श्वभूमी न तपासता त्यांची लग्न जुळली कशी हा सुद्धा प्रश्न उपस्थित राहिला आहे. सामूहिक विवाह सोहळ्याच्या तोंडी प्रचार सुरू होता. सव्वीस जून दोन हजार एकोणीस रोजी सामूहिक विवाह सोहळ्यात या संस्थेने मुख्यमंत्री कन्यादान योजना अंतर्गत या विवाह सोहळ्याचे आयोजन केले होते. सोहळ्यात लग्न लावून देणार असा प्रचार झाल्याने तीनशेच्या जवळपास तरुणांनी भोपाळला लग्नाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी धाव घेतली होती. JAGRUT MAHARASHTRA, रवींद्र सुरटकर, गुरव, औरंगाबाद.
प्रकरण आहे नेमकं हे?
यांनी तुमच्या संस्थेमध्ये आम्ही लग्न लावून देऊ बा म्हणून त्यांनी सगळ्याकडनं वीस हजार रुपये असे प प्रति जमा केले आणि तारीख दिली. तारीख एक तारीख चुकली, तीन तारीख चुकली, पण त्यांचं काही तारीखच पक्की होत नाही. सांगतात या तारखेला, पुढच्या तारखेला इलेक्शन आहे, असं आहे तसं आहे, असे करून भरपूर दिवस झाले बघा.
आता काय तुमचं काय मागणी काय सध्याला?
आता हे त्यांनी इथं बोलवलं होतं, आधार कार्ड येऊन या, मग इथं आलो आम्ही. मग अजून पण त्यांनी तारीख दिली नाही आम्हाला फिक्स या तारखेला या म्हणून. असे किती दिवस चकरा मारणार?
कोणत्या गावाची तुम्ही?
आम्ही sillod तालुका.
आम्ही अ, कन्नड तालुक्यातून तालुक्यातून sillod तालुक्यातून जवळपास शंभर मुलं भोपाळला अ, संस्थाने त्यांच्याकडे एक संस्थाने मुली असतात म्हणजे पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला एक दोन महिन्यामध्ये आम्ही तारीख देऊ आणि तुमचं लग्न होऊन जाईल बा कंप्लीट. पण मग त्यांनी संस्थान समया
संस्थांचं नाव काय?
जनकल्याण समय
जनकल्याण समायाला. तर त्यांचं म्हणणं झालं, आम्ही त्यांना तारीख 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 देत राहिले, त्यांनी काही तारीख व्यवस्थित दिली नाही. आता परत इथं आलेले रजिस्ट्रेशन करून घे म्हणे, त्यांनी आता तसं काही केलं नाही. ते म्हणे गोंधळ घालू नका, आम्हाला बोलण्याचा काही प्रयत्न करू दिला नाही, आम्हाला एक शब्दसुद्धा बोलू दिला नाही. आम्ही तसंच बाहेर आलो, आम्हाला बाहेर हाकून दिलं. काही जास्त बोलशाल तर आम्ही परत आम्हाला काही घेणे नाही, आम्ही निघून जाऊ म्हणे, आम्हाला काही घ्यायचं नाही. आणि तारीख आम्ही म्हटलं तारीख द्या आम्हाला लग्नाची, तर त्यांनी सव्वीस जून तारीख दिली. म्हणजे सव्वीस जून म्हणजे लास्ट, आणि तिथं केव्हा काय होईल आता बघा, आता केव्हा सव्वीस जून काय होईल.
मुख्य पदाधिकारी कोण आहे इथं, त्याचं नाव काय आहे
त्यांचे का? त्यांची मॅडमचं नाव एक दीक्षित मॅडम म्हणून आहे, दिशा मॅडम.
दिशा मॅडम, दिशा मॅडम,
तुम्ही किती जणांनी पैसे भरलेले?
जवळपास शंभर मुलं इथे sillod kannd तालुक्याच्या.
एका कॅन्डिडेटकडून किती पैसे घेतलेले?
एका मुलाकडून वीस हजार प्रत्येकी, काही पंचवीस हजार काही वीस हजार असे घेतले. त्याच्यात पण काही भेदभाव केला त्यांनी असं. तर आमचं म्हणणं असं आमचं म्हणणं असं होतं की त्यांनी तारीख नाही द्यायला नाही पाहिजे होती.
तर ते आता सध्याला
आजपर्यंत जे लग्न होतं जमलेलं होतं एंगेजमेंट करून द्यायला पाहिजे होतं. गरीब लोक आहे, सगळे गरीब लोकांनी सगळे कष्टाचे पैसे भरलेले, तिथं काही गेले नाही कोणी.
अहो चार वेळेस तारीख बदलली त्यांनी.
असे पैसे लोकांनी जास्तीत जास्त त्यांच्याकडे काही कोणाचा घ- घरचा सपोर्ट नाही आहे. आणि हे लोकांनी विचार इथं आले रजिस्ट्रेशन करायचं म्हणे काही, आणि लोक विचारायला गेले ते परत म्हणे आम्हाला धमकी मारताय, आम्ही तुमच्यावर परत काही करू.
हे तुमच्याकडं.
साल कितने लड़कियों की शादी कराई अब तक?
जी हाँ, काफ़ी अच्छा रिस्पॉन्स है। ए, मैं एक महीने एक साल के अंदर मैं तीन सम्मेलन करवाती हूँ, जो तीन सम्मेलन में किसी में दो सौ जोड़ा हो जाता है।
अभी तक कितने लड़कियों की शादी कराई? हाँ,
अभी सत्ताईस फरवरी को जो हमने सम्मेलन करवाया उसमें पाँच सौ एक जोड़ा है।
ये कौन है?
ये भी हमारे डिपार्टमेंट के हैं।
ये लड़की की शादी डिपार्टमेंट के लोग हैं।
नहीं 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 मैडम, हम हम लोग एरिया में सर्वे करने हैं,
आप लोग एमपी से यहाँ आते, यहाँ होटलों में रुकते, आपका खर्चा कौन करता है साहब?
हमारा गवर्नमेंट की तरफ से ही मिलता है, हम लोग खुद नहीं देते हैं, डिपार्टमेंट ही देता है हमारा।
हाँ, प्रशासन को जानकारी देते कि आप पुलिस की यहाँ पे कि हम यहाँ ऐसा कर रहे हैं, ऐसा कुछ?
बिल्कुल नहीं, ये हमारी संस्था द्वारा सर्वे होता है।
संस्था का नाम क्या है?
समायरा जन कल्याण सेवा समिति, मिस्टर शारिक सिद्दीकी, मिस्टर शारिक सिद्दीकी जी,
इसका मेन कौन है संचालक? सारब से एक सेकंड एक सेकंड, मिस्टर
आपका रजिस्ट्रेशन नंबर क्या है?
सत्रह सत्रह सिद्दीकी जी,
मिस्टर सारिफ सारिफ सिद्दीकी, कहाँ है इनका मेन ब्रांच?
भोपाल में।
भोपाल में। कौन से एरिया में
हाँ, अशोका गार्डन अस्सी फीट रोड। काफ़ी जानकारी है सभी लोग।
वेरिफिकेशन करते हैं आप?
ये रिश्ते हमारे यहाँ से सामूहिक विवाह सम्मेलन कराए जाते हैं और जिसके हमारे यहाँ फॉर्म फिल होते हैं।
हाँ,
लड़की वालों जो लड़कियाँ होती हैं वो ऑल एमपी की होती हैं। हमारे यहाँ से संस्था से जो हम वेरिफिकेशन करने आए हैं कि लड़के ने जो हमें जानकारी दी वो कितने परसेंट सही है।
ये एमपी से आप लड़कियां यहाँ लेके आ रहे साथ में दिखाने के लिए?
नहीं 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 नहीं, लड़की वालों से मिलवाया गया है। फैमिली घर परिवार होता है जिसको ये लोग मिलकर आए वहाँ पे हमारे लड़के वाले।
हाँ, कौन मिलके आए? यहाँ के जो लोग आरोप लगा रहे, आपने उनसे बीस बीस हजार रुपया लिए।
हाँ देखिए, हमारे यहाँ सात हज़ार की स्लिप बनती है। सात हज़ार में हम रिश्ता दिखाते हैं और सामूहिक विवाह सम्मेलन में शादी करवा के देते हैं। यहाँ पे एज अ ब्रोकर के साथ आए थे, वो उन लोगों का मैटर है। क्या हुआ राजा भैया
ब्रोकर का नाम क्या है? कौन है राजा भैया?
यहाँ से जो भी लेकर आया था फैमिली हमारी संस्था में, इतना आइडिया नहीं है, हमारी दूसरी मैडम के डिपार्टमेंट से
कहाँ का रहने वाला है वो? आप जो लड़कियां लाते हैं और इन लोगों की शादी की जो बात करते हैं, वो लड़की कहाँ से लाते हैं आप?
एमपी की होती हैं। हमारे मैं आपको मैं आपको बता रही हूँ, हमारे यहाँ घर घर जाके सर्वे होते हैं, ठीक है ना।
किसकी वो लड़की होती है? हाँ, कौन कौन करता सर्वे?
जो सर्वे का जो हमारा डिपार्टमेंट अलग है, सर्वे वाला ऑल एमपी में, ऑल एमपी में, जी हाँ जी हाँ, एमपी में।
कौन से कौन से एरिया में आपका सर्वे? ऑल एमपी में, मध्य प्रदेश पूरा।
सत्ताईस फरवरी को हमारे द्वारा एक सम्मेलन कराया गया था अभी मुख्यमंत्री कन्यादान योजना में पाँच सौ एक जोड़े का सम्मेलन अपने यहाँ से हुआ है अभी।
हाँ, इस तरह का काम सर्वे करके लड़कियों की शादी कराना, इसके लिए आपके पास में कोई रजिस्ट्रेशन है?
बिल्कुल है, एमपी से गवर्नमेंट सत्रह सत्रह से दो हज़ार से एमपी गवर्नमेंट।
कहाँ से बना है? किसने बनाया? कौन सी गवर्नमेंट? कौन सी गवर्नमेंट? कौन से अधिकारी? कौन से अधिकारी?
ये अधिकारी का तो सारी डिटेल्स आपको ऑफिस से मिल जाएगी, आप लोग आइए पंपलेट ले लीजिए आप हमारा।
आपके पास क्या प्रूफ है उसके? अभी
कॉम्प्लेन नहीं।
कॉम्प्लेन।
अ, पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की आमच्या हद्दीमध्ये एका हॉटेलवर काही लेडीज आलेल्या आहेत आणि तिथे भरपूर गर्दी जमली आहे. त्या क्षणी जाऊन पाहिले असता तिथे एक दोन तीन लेडीज होत्या आणि काही जमाव होता. तर त्यांना पोलीस स्टेशनला आणलं, पूर्ण चौकशी केली. तर त्याच्यामध्ये जी अ, महिला आहे तिचं नाव तरन्नुम खान, रिजवान खान असं अ, सा सांगितलं तिने. ती क अ, इथे जे एम पीमध्ये जी एक अ, संस्था आहे समायरा जनकल्याण सेवा समिती, त्याच्या ती एन जी ओ आहे. तिच्याबरोबर अजूनही दोन चार महिला आहेत एन जी ओ, की ते अशा काम करतात की एम पीमध्ये ज्या मिडल क्लास फॅमिली आहेत की जे कुटुंबातील आईवडील मुलींचे लग्न करू शकत नाही, आर्थिक परिस्थिती अ, खराब आहे, अशा कुटुंबांचे सर्वे करतात त्या. आणि इतर राज्यातले म्हणजे MAHARASHTRA असो, गुजरात असो, इतर राज्यामधले जे मुलं आहेत की ज्यांचे लग्न जमत नाही, तर अशा लोकांशी ते क कॉन्टॅक्ट करतात आणि ज्यांना अशा मुलींशी लग्न करायचे आहे अ, यांची एक संस्था अशा प्रकारचे अ, एक सामूहिक विवाह सोहळ्याचं काम ही चालवते आणि त्या अंतर्गतच त्या इथे स सर्वेसाठी आलेल्या होत्या. तर इथे जमावात काही काहींची तक्रार आहे एक तरुणांची की यांच्याकडनं काही पैसे वगैरे त्यांनी त्याच्या संस्थेने घेतले आहेत, परंतु अद्याप त्यांचे लग्न अ, जमलेले नाही किंवा मग कधी करतील याची त्यांना अ, शाश्वती नाही आहे. तर असा एक अ, अशा प्रकारची एक तक्रार त्यांची आहे. अ, तरी हे प्राथमिक अ, पाहिला अ, पाहता सर्व काही हा प्रकार खुलताबाद अ, म्हणजे ज्युरिडिक्शनमध्ये घडलेला आहे. तर ही जी महिला एन जी ओ आणि येथील जे काही तक्रारदार मुलं आहेत या सर्वांना अ, आम्ही खुलताबाद पोलीस स्टेशनला अ, पाठवलं आहे आणि पुढील कार्यवाही पोलीस स्टेशन खुलताबाद येथे होईल.
मॅडम, तुम्हाला काय वाटतं हे अ, याच्यामध्ये काय किती प्रमाणात सत्यता वाटते तुम्हाला?
अ, सत्यता आता एक्झॅक्ट लगेच प्राथमिक तत्वावर अ, सांगू शकत नाही, पण ते तपासातच निष्पन्न होईल आता जे काय असेल ते.
तुमचं नाव?
अ, माझं नाव P S I Sushma Raosaheb Pawar, police station Vedantnagar.
News channel. MAHARASHTRA मध्ये एक तर मुलीचे प्रमाण कमी आहे, त्यामध्ये फसवणुकीचे प्रकार फार होत आहे. अशाच भोपाळच्या एका कंपनीने, भोपाळची एक संस्था आहे समायरा सामाजिक संस्था म्हणून, या संस्थेने औरंगाबाद जिल्ह्यातील sillod, Bhokardan, पैठण, kannd, Pishor या भागातील मुलांना फसवण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या भागातील मुलांचे वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये घेऊन आम्ही तुम्हाला लग्न लावून देतो म्हणून अशी बतावणी करण्यात आली होती. पण ज्यावेळेस त्या मुलांना संशय आला की बुवा हे आपले फसवणूक करत आहेत, त्यावेळेस रेल्वे स्टेशन भागामध्ये ते पदाधिकारी आले असता त्या ठिकाणी गोंधळ उडाला आणि त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली. कॅमेरामॅन सुनील वैद्यसोबत रवींद्र सोळकर, औरंगाबाद.